कसबा पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं टिळक कुटुंबाला उमेदवारी न दिल्यानं आधीच भाजप विरोधात नाराजीचा सूर उमटतोय. विरोधकांनी देखील याच मुद्द्याला धरून भाजपची कोंडी करायला सुरुवात केली आहे. त्यातच आता पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी काँग्रेसला नवं आव्हान दिलंय.
कसबा आणि चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आवाहन केल्यानंतर सुद्धा महाविकास आघाडी या दोन्ही पोटनिवडणुका लढण्यावर ठाम आहे. कसबा पेठ मतदारसंघात भाजपनं दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांच्या घरातला उमेदवार न देता हेमंत रासने यांना मैदानात उतरवलंय. भाजपच्या या निर्णयावर आघात करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी निवडणूक बिनविरोधात करायला नकार दिलाय.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींचा फोनही आला होता की आपल्याकडे राज्यात परंपरा आहे की आपण ही निवडणूक बिनविरोध करावी, त्या परिवाराला आपण उमेदवारी देतो. भाजपची उमेदवारी जाहीर झाली, ती टिळक परिवारामध्ये ती उमेदवारी मिळाली नाही. तो जो प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांनी एकनाथ शिंदेजींनी माझ्याकडे दिलेला होता त्या प्रस्तावाचा आता अर्थ राहिलेला नाही.
पण काँग्रेसच्या या खेळीला प्रत्युत्तर देण्यासाठी आता भाजपनं नवा डाव टाकलाय. आम्ही टिळकांच्या घरात उमेदवारी देतो, तुम्ही निवडणूक बिनविरोध करा असं म्हणत Chandrakant पाटलांनी काँग्रेसचा डाव त्यांच्यावरच उलटवण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही जर निर्णय टिळकांच्या घरात करणार असलो अठ्ठेचाळीस तासात ना, तुम्ही बिनविरोध देणार आहात का? आणि तिकडे तर जगतापांच्या घरात केला, तिथलं बिनविरोध मग आज घोषित करून टाका. हे सगळं म्हणजे काय होतं याच्यावर काहीतरी म्हणणं आहे. एवढं आम्ही दुधखुळे नाही, आम्ही गाफील नाही, आम्ही निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. नाना पटोलेंनी एकदा बाकी त्यांच्या पार्टीतच एकमत होत नाही, बाकीच्या पक्षांशी बोलून सांगावं की तुम्ही उद्या टिळकांच्या घरामध्ये भरा, आम्ही बिनविरोध देतो, आम्ही करतो, चला.
Chandrakant Patil यांचं हे वक्तव्य म्हणजे एक तीर में दो निशान असंच म्हणता येईल. कारण आधीच उमेदवारी न मिळाल्यानं मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे उमेदवार बदलण्याचं केवळ विधान करून नाराज ब्राह्मण समाजाची समजूत काढायची आणि दुसरीकडे काँग्रेसला त्यांच्या खेळीत अडकवायचं असा भाजपचा प्रयत्न आहे. पण काँग्रेस मात्र निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय.
मला वाटतं आता अर्ज भरायची प्रक्रिया चालू आहे. सर्व पक्ष मिळून महाविकास आघाडीचा हा उमेदवार आहे, त्यामुळे आम्हाला विजयाची शंभर टक्के खात्री आहे.
एकंदरीतच कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणुकीतलं नाराजी नाट्य आणि आरोप प्रत्यारोपांमुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. त्यामुळं ब्राह्मण समाजाची नाराजी दूर करण्यात आणि काँग्रेसला धूळ चारण्यात भाजपा यशस्वी होते की महाविकास आघाडी भाजपचा हा मतदारसंघ त्यांच्याकडून हिसकावून घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.